राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तर्फे चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज स्थानिक ND hotel येथे दिवसभर सुरू होत्या. या मुलाखती प्रक्रियेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, ग्रामीण अध्यक्ष यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. चंद्रपूर महानगरपालिकेच्या 17 प्रभागांमधील अनेक इच्छुक उमेदवारांनी आज आपली मुलाखत दिली. प्रत्येक प्रभागातून मोठ्या संख्येने उमेदवारांनी उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली. यावेळी बोलताना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तांत्रिक शिक्षण, पर्यटन तसेच मृद व जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी सांगितले की, प्रत्येक प्रभागातून सुमारे 90 ते 95 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून काही उमेदवारांच्या मुलाखती 1-2 दिवसांनंतर घेण्यात येणार आहेत. त्यांनी पुढे सांगितले की एका जागेसाठी 10 ते 15 इच्छुक उमेदवारांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये मिळालेल्या यशाचे उदाहरण समोर ठेवूनच राष्ट्रवादी काँग्रेस महानगरपालिका निवडणुकीत उतरली असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच युतीच्या संदर्भात बोलताना स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यात येईल आणि महायुतीतील पक्षांना प्राधान्य देण्याबाबत चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले आहे.
हे 90 ते 92 इच्छुक उमेदवार प्रत्येक प्रभागातून यावेळेस आज आम्ही त्यांचा इंटरव्ह्यू इथे घेतलेला आहे आणि काही लोकांचं मला वाटतं एक दिवसानंतर परत इथे इंटरव्ह्यू घेणार आहे. प्रतिसाद हा चांगला वाटतोय आणि एका काही प्रभागात तर एका सीटसाठी कमीत कमी 12 ते 14 उमेदवारांनी इच्छा दाखवलेली आहे. म्हणून माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि सन्माननीय अजितदादांना इथे पसंती आपल्याला देताना मिळते. नगरपालिका नगरपंचायतीतल्या जो यश मिळालेला आहे, यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जो यश मिळालं नव्हतं तर यावेळेस मिळालं आहे, म्हणून त्याचंच एक उदाहरण घेऊन आपण या महापालिकेत पण उतरणार आहे.
सीट वाटप कधीपर्यंत होणार? व दुसरा एक प्रश्न की आपल्या युती संदर्भात काय चर्चा सुरू आहे?
नाही, युती संदर्भात स्थानिक पातळीवर आम्ही पहिले निर्णय सोडला होता आणि स्थानिक जे नेते आहेत त्यांना सांगितलं होतं की आपल्या स्तरावर आपण वेगवेगळ्या पक्षांसोबत तिथे बैठकी करा आणि महायुतीतल्या पक्षांनाच प्राधान्य द्या, असं तिथे आम्ही चर्चा केली. पण हा विषय स्थानिक पातळीवरच निर्णय घेण्याचा असल्यामुळे आम्ही वरच्या लेवलवर ह्याचा निर्णय घेणार नाही. वरतून पक्षांनी जबाबदारी दिली होती की इथे जाऊन इंटरव्ह्यू कंडक्ट करा आणि संपर्क मंत्री म्हणून ह्या महापालिकेचं निवडणुकीचं कारभार बघा, म्हणून मी इथे आलेलो आहे.